आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
निलेश राणे यांनी मला वैभव नाईक यांना राजकीय संन्यास घेण्याचा फुकटचा सल्ला देऊ नये. आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं प्रत्युत्तर उपरकर यांनी निलेश राणेंच्या टीकेला दिलं आहे.
राणे मला आणि वैभव नाईकांना संन्यास देण्याचा आणि हिमालयाला जाण्याचा सल्ला दिला होता. खऱ्या अर्थाने निलेश राणेंनी निवडणुकीपुरती ट्विट करून आपण संन्यास घेणार आणि आपण हिमालयात का गेले नाही, त्यावेळी तो संन्यास घेतला होता तो स्वतःच्या स्वार्थासाठी, कुठेतरी तिकीट मिळवण्यासाठी, ह्या पक्षातून नाही तर त्या पक्षातून तिकीट मिळवण्यासाठी, आणि ते तिकीट मिळवले. एक भाऊ एका पक्षात, दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षातून तिकीट मिळवले, निवडून पैसे देऊन वाटले. तरी ज्या कारणासाठी निलेश राणेंनी ट्विट केलं होतं की ते होते रवींद्र चव्हाण, रवींद्र चव्हाणच्या जाचाला कंटाळून आपण राजकारणातून निवृत्त होतो असा तो विषय होता. पण त्यावेळी ते हिमालयात का गेले नाही? त्यावेळी हिमालयात जाण्याची गरज होती. खऱ्या अर्थाने त्यांनी ते निवडणूक तिकीट मिळावं म्हणूनच लढले. आजही निवडणुकीचं झाल्यानंतर पालकमंत्री आपल्याला मिळेल असं त्यांची अपेक्षा होती की आपण एक माजी खासदार, मोठे बंधू म्हणून आपल्याला पालकमंत्री मिळतील. पण आपल्या छोट्या भावाला पालकमंत्री दिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये सल राहिलेली आहे, कारण पालकमंत्री छोटा भाऊ आपला पालकमंत्री होतो आहे आणि म्हणून त्यांच्यावरती एक मधल्या काळात ट्विटर वार झालं होतं किंवा एकमेकाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला होता. एवढंच नव्हे तर सभागृहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रश्न मांडताना आपल्या पालकमंत्री भावाला सांगू शकतात, पण ते पालकमंत्री भावाविरुद्ध जे सभागृहात आग ओततात ती आग बघितल्यानंतर यांना आता मंत्रिपदाचे डोहाळे लागलेले आहेत, बाकी काही नसून. कारण निलेश राणे हे आम्हाला जे सांगतायत की यांनी आता राजकारणातूनच सोडावं. तुमच्या वडिलांवरती यापूर्वी किती वेळा काँग्रेसवाल्यांनी, किती वेळा अन्य पक्षांनी की नित्यावैद्यांनी बाबांनी का घेतला नाही संन्यास? आजही या वयामध्ये वडिलांना संन्यास घेण्याचा निर्णय सल्ला देण्याची गरज आहे, ते आम्हाला सल्ला देण्याची गरज नाही. आमचे माननीय उद्धव ठाकरे यासाठी खंबीर आहे आणि जे काय कोणी काय स्टेटमेंट केली त्यांचा प्रश्न आमच्या लेवलला असेल, तुमच्या लेवलला घेण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या लेवल तुमच्या पक्षामध्ये राहून जे एकमेकाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करताय ते तुम्ही बघा. त्यामुळे निलेश राणेंनी आपलाच असलेला काही पुढच्या निवडणुकीत निलेश राणेंनाच खऱ्या अर्थाने शिवसैनिक त्यांना निवृत्त देऊन त्यांना हिमालयात पाठवतील, एवढं काम करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.